जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, कळसुबाई जी के सेंटर या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत.
काल राज्य शासनाने एक प्रकारे आदिवासी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं आहे. कारण हे सरकार आदिवासी समाजाच्या साडेबारा हजार हक्कांच्या पदांवर जे बोगस आदिवासी काम करत आहेत त्यांना हे सरकार जी आर काढून एक प्रकारे संरक्षण देत आहे आणि जे खरे आदिवासी आहेत त्यांना मानधनावर काम करायला लावता. वारे सरकार. कारण हे सरकार एकीकडे सुप्रीम कोर्टाचे कारण देऊन PESA भरतीला स्थगिती देते व काल माननीय विधानसभा उपाध्यक्ष Narhari zirval साहेब यांच्या आंदोलनानंतर तुम्ही PESA भरतीतील मुलांना मानधनावर नियुक्ती देण्याचा निर्णय घेता. मग तुम्ही जर मान्य सुप्रीम कोर्टाला एवढे मानता तर तुम्ही माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे पालन का करत नाहीत?
कारण सुप्रीम कोर्टाने एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत साडेबारा हजार पदांची पदभरती पूर्ण करण्यासाठी आदेश दिलेले होते.
या गोष्टीला आत्ता जवळपास एक वर्ष पूर्ण होईल, परंतु कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये हालचाली होताना दिसत नाहीत. उलट काल तुम्ही एका दारामध्ये आदिवासी समाजाचे आंदोलन चालू असताना दुसऱ्या दाराने तुम्ही बोगस आदिवासींना जी आर काढून संरक्षण देता. तुम्ही बोगस आदिवासींना मानवतावादी दृष्टिकोन दाखवून त्यांना सेवानिवृत्तीपर्यंत कायम ठेवण्याचे आदेश देता. मग हाच मानवतावादी दृष्टिकोन तुम्ही आदिवासी समाजाच्या बाबतीत, PESA भरतीच्या मुलांच्या बाबतीत का दाखवत नाहीत? यावरून या सरकारची आदिवासी समाजाबद्दल असणारी अन्यायकारक मानसिकता दिसून येते. साडेबारा हजार हा आकडा दोन हजार तेवीसपर्यंत होता. हा आकडा आता जवळपास चौदा हजार ते पंधरा हजारच्या जवळपास गेला असेल. म्हणजे हे सरकार जाणून बुजून खऱ्या आदिवासींवर अन्याय करत आहे आणि एक प्रकारे खऱ्या आदिवासी समाजाच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम हे सरकार करत आहे. कारण तुमची खऱ्या आदिवासी समाजाला न्याय देण्याची मानसिकता नाही आहे आणि तुम्ही एक प्रकारे आदिवासी विद्यार्थ्यांची भरती लांबणीवर टाकणे, पदभरतीच न करणे अशा गोष्टी करून आदिवासी विद्यार्थ्यांवर तुम्ही मानसिक अत्याचार करत आहात. कारण PESA कायदा विद्यार्थ्यांनी थोडा तयार केला आहे, हा कायदा संसदेने तयार केला आहे आणि त्यानुसारच पदभरती काढलेली आहे. आणि कोणताही विद्यार्थी परीक्षेचा फॉर्म भरताना त्याचा अभ्यास आणि त्या जिल्ह्यामध्ये असणाऱ्या जागा यांचा विचार करूनच फॉर्म भरतो. आणि जर उद्या सुप्रीम कोर्टाचा निर्णय विरुद्ध गेला म्हणजे असं होणार नाही, कारण PESA पदभरती ही PESA ॲक्टनुसारच आहे. पण सपोज गेला आणि PESA विद्यार्थ्यांना आता तुम्ही कंत्राटी म्हणून नियुक्ती देत आहात, त्याप्रमाणे तुम्ही बोगस आदिवासींना जी आर काढून संरक्षण देत आहात, त्याचप्रमाणे या कंत्राटी मुलांच्या बाबतीत तुम्ही मानवतावादी दृष्टिकोन दाखवाल का आणि कायमचे सेवेमध्ये रुजू कराल का? कारण हे सरकार विश्वास ठेवण्याच्या लायकीचं नाही आहे. कारण ऑलरेडी तुम्ही PESA क्षेत्रातील बिगर आदिवासी मुलांना नियुक्त्या दिलेल्या आहेत आणि उद्या जर जागा कमी जास्त झाल्या तर तुम्ही या आदिवासी मुलांचा विचार कसा करणार आहात? परत तुम्ही या मुलांना संधी द्याल का? याचं सुद्धा या सरकारकडून स्पष्टीकरण पाहिजे. कारण तुम्ही या मुलांचे नऊशे रुपयेसुद्धा घेऊन बसलेले आहात आणि ज्याप्रमाणे तुम्ही बोगस आदिवासींना जी आर काढून संरक्षण देत आहात, त्याचप्रमाणे या कंत्राटी मुलांनासुद्धा भविष्यामध्ये त्यांनी दिलेल्या सेवेचा विचार करून मानवतावादी दृष्टिकोन दाखवून या मुलांना कायम नोकरीमध्ये घेण्यात यावे, हा देखील विचार व्हायला हवा. कारण या सरकारच्या आत्तापर्यंतच्या सर्व भूमिका बघा, या सर्व आदिवासी समाजाच्या विरुद्ध आहेत. कारण या सरकारला गरीब लोकांना ना शिक्षण द्यायचे आहे ना नोकरी द्यायची आहे आणि या लोकांनी कायम गुलामीमध्येच जीवन जगलं पाहिजे अशी या सरकारची भूमिका आहे. काल विधानसभा उपाध्यक्ष Narhari zirval साहेबांनी जी आपल्या समाजासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून संरक्षण जाळीवर उडी घेतली, खरंच त्यांच्या जिद्दीला सलाम आहे. कारण काल पूर्ण महाराष्ट्रानेच नव्हे तर पूर्ण भारतातील लोकांनी बघितले की हे सरकार आदिवासी लोकांवर किती अन्याय करत आहे. कारण जी व्यक्ती संविधानिक पदावर आहे अशा व्यक्तीला मुख्यमंत्री वेळ देत नाही, त्यांचं म्हणणं ऐकून घेत नाही, त्यांच्या मागण्या पूर्ण करीत नाहीत, केवळ ती व्यक्ती आदिवासी समाजाची असल्यामुळे. यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता, एका संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्तीवर जर एवढा अन्याय होत असेल तर खाली सामान्य जनतेचं काय, त्यांनी न्याय कोणाकडे मागायचा? काल या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी जी बैठक घेतली, या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले की PESA क्षेत्रातील आदिवासी मुलांना आम्ही मानधन तत्वावर नोकरीला घेत आहे आणि जोपर्यंत कोर्टाचा फायनल निकाल येत नाही तोपर्यंत ही मुले मानधन तत्वावर काम करतील. आणि एक वर्षापासून सुप्रीम कोर्टामध्ये PESA भरतीच्या केसची हेरिंगच झालेली नाही आणि सपोज जर दहा पंधरा वर्ष या केसची हेरिंगच झाली नाही तर या मुलांनी आयुष्यभर मानधन तत्वावरच काम करावे का? कारण असं ऑलरेडी सुप्रीम कोर्टामध्ये दोन तीन केसेसच्या बाबतीमध्ये झालेलं आहे आणि आदिवासी समाजाच्या हक्काच्या साडेबारा हजार पदे बोगस आदिवासी लोकांनी बळकावलेले आहेत. आणि हे सरकार एकीकडे आदिवासी समाजाचे आंदोलन चालू असताना दुसरीकडे त्याच दिवशी एक जी आर काढून या बोगस लोकांना, या बोगस आदिवासी लोकांना संरक्षण देत आहे. तुम्ही ते बघू शकता, या बोगस आदिवासी लोकांसाठी काल या सरकारने चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक जी आरसुद्धा काढलेला आहे.
अनुसूचित जमातीचे जात वैधता प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे अवैध ठरल्यामुळे अधिसंख्य पदावर वर्ग करण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना सेवाविषयक सेवानिवृत्तीविषयक लाभ मंजूर करण्याबाबत. वारे सरकार म्हणजे जे बोगस आदिवासी त्यांना जी आर काढून संरक्षण, जे खरे आदिवासी त्यांना मानधन तत्वावर नियुक्ती. साडेबारा हजार हा आकडा बारीक नाही, कारण एस सी आणि एस टी समाजाला सोबतच आरक्षण भेटले होते आणि आज सत्तर वर्ष झाली एस सी समाज कितीतरी आदिवासी समाजाच्या पुढे आहे, विकसित आहे. आज तुम्ही बघा, आदिवासी समाजाचा विकास सोडाच, आजही आदिवासी समाज पायाभूत सुविधांपासून अजूनही वंचितच आहे. आणि जर पायाभूत सुविधा जर नसतील तर विकास कसा होणार? या लोकांनी विकासाची स्वप्ने कशी बघायची? आणि या साडेबारा हजार लोकांकडे खोटे दाखले येतात कुठून? असे कितीतरी अनुसूचित जमातीचे खोटे प्रमाणपत्र लोकांकडे असतील. ही आदिवासी समाजाच्या खोटी प्रमाणपत्रे देणाऱ्यांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, कारण यामुळे खऱ्या आदिवासी लोकांचा विकासच होत नाही. कारण या खऱ्या आदिवासी लोकांच्या नोकऱ्या, शिक्षण, निधी या सर्व गोष्टी हे बोगस आदिवासी लोकच लुबाडत आहेत. त्यामुळे तुम्ही आदिवासी भागांमध्ये बघा, आदिवासी समाजाचा विकास सोडाच, पायाभूत सुविधांपासूनच आदिवासी समाज वंचित आहे. केवळ अशा बोगस आदिवासी लोकांमुळे. त्यामुळे आदिवासी समाज कधी एकत्र येणार आणि कधी या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. कारण तेरा ऑक्टोबरपासून आचारसंहिता कधी पण लागू शकते, कारण सगळीकडे न्यूजला पण चर्चा आहेत. आणि एकदा आचारसंहिता लागल्यावर निवडणुका होऊन नवीन सरकार स्टेबल होण्यासाठी पाच ते सहा महिन्यांचा कालावधी लागतो आणि या आचारसंहितेमध्ये निवड प्रक्रिया करता येत नाही. त्यामुळे आचारसंहिता लागण्यापूर्वी ही साडेबारा हजार पदांची भरती होण्यासाठी जास्तीत जास्त मुलांनी आवाज उठवण्याची गरज आहे, कारण हे सरकार आदिवासी समाजाला सिरियस घेत नाही. या शासनाला साडेबारा हजार पदांची पदभरती एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीसपर्यंत पूर्ण करायला सांगितलेली होती. सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले होते, परंतु अद्याप कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये हालचाली झालेल्या नाहीत आणि शासनसुद्धा देखील याबाबत सिरियस होताना किंवा हालचाली करताना दिसत नाही. त्यामुळे या सरकारला धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. कारण हिंदीमध्ये एक सुंदर वाक्य आहे, अधिकार कभी मांगने से मिला नहीं, अधिकार छीनना पडता है.
हारा वही जो लढा नाही. आणि ही साडेबारा हजार पदांची पदभरती पूर्ण करण्यासाठी दोन शासन निर्णय असून एक पत्र असून देखील हे सरकार ही पदभरती करत नाही. यावरून तुमच्या लक्षात येईलच की हे सरकार आदिवासी समाजाच्या बाबतीत किती संवेदनशील आहे. जरा विचार करा, PESA पदभरतीची ही साडेसात हजार पदे आणि ही आदिवासी समाजाच्या हक्काची साडेबारा हजार पदे, ही पदभरती जर झाली, ही पदे जर भरली तर कितीतरी आदिवासी समाजाच्या कुटुंबांचं कल्याण होणार आहे, कितीतरी कुटुंबांमध्ये दिवाळी दसरा साजरा होणार आहे. यासाठी एकजूट होऊन लढणे खूप गरजेचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही एकत्र येत नाहीत आणि या सरकारच्या अन्यायाविरुद्ध लढत नाहीत, आवाज उठवत नाहीत, तोपर्यंत ही पदे शासन भरणार नाही. कारण आजही आदिवासी समाज हा अन्यायाविरुद्ध आवाज उठवण्यासाठी पाहिजे तसा एकत्र येत नाही. ही मोठी शोकांतिका आहे. आणि आदिवासी समाज एकत्र न येणे, आवाज न उठवणे, अन्यायाला विरोध न करणे, आदिवासी समाज मागं असण्याची ही मेन कारणे आहेत. कारण तुम्ही आजही बघा, ठराविक जिल्ह्यांमधीलच, ठराविक तालुक्यांमधीलच आदिवासी समाज हा रस्त्यावर उतरतो, अन्यायाला विरोध करतो. बाकीचा आदिवासी समाज हा अजूनही झोपलेला आहे का, हा मोठा प्रश्न निर्माण होतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला आणि PESA भरतीबाबत जो शासनाने निर्णय घेतला आहे याबाबत तुमचे मत काय, साडेबारा हजार पदभरतीबाबत तुमचे मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.